अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
नवनीत राणांनी पाच वर्ष लोकसभेत अतिशय ताकदीने भाजप आणि मोदींची बाजू मांडली, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. संजय राऊत कोण आहे? संजय राऊत यांच्यासारख्या माणसाबद्दल मला तुम्ही प्रतिक्रिया विचारता, माझी तर काही प्रतिमा ठेवा. अमरावती लोकसभेची जागा भाजप लढेल, जो उमेदवार असेल तो भाजपच्या चिन्हावर लढेल. नवनीत राणा तिथल्या विद्यमान खासदार आहेत. नवनीत राणा पाच वर्षापासून भाजप सोबत आहेत. पाच वर्षे त्यांनी लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजप आणि मोदींची बाजू मांडली. शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड आणि निवडणूक कमिटी घेईल, त्याबद्दल अधिक काही सांगता येणार नाही. ज्या ठिकाणी भाजपाला जागा सुटेल त्या ठिकाणी शिवसेनेनं काम करायचं आहे. जिथे शिवसेनेला सुटेल तिथे आम्ही त्यांचं काम करायचं आहे. जिथे राष्ट्रवादीला सुटेल तिथे आम्ही दोघांनी काम करायचं आहे.
सर, आजच्या बैठकीचं नेमकं काय?
मोबाईल कोणार आहे? भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्या उमेदवारांची उमेदवारी घोषित झाली आहे त्या त्या ठिकाणी एकूण निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्याकरता प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि मी दौरा करतो आहे. आज आम्ही अकोल्याला आलो, इथून आम्ही वर्धेला चाललो आहे. सगळ्याच मतदारसंघांमध्ये आम्ही जाणार आहोत. आता काही लगेच जाहीर प्रचार सुरू होत नाही, पण जाहीर प्रचाराच्या आधी एकदा नीट सगळ्या व्यवस्था लावायच्या, त्याचं योग्य प्लॅनिंग करायचं, काही अडचणी असतील तर त्या समजून घ्यायच्या आणि त्या अडचणी दूर करायच्या, असा आमचा प्रयत्न आहे. आज इथे बघितल्यानंतर अकोल्याच्या टीमने, अकोला आणि वाशिम अशा दोन जिल्ह्यात हा मतदारसंघ जातो, दोन्हीकडच्या टीमने अतिशय चांगल्या प्रकारची तयारी केलेली आहे. बूथपर्यंत सगळी रचना लावलेली आहे आणि जो काही आमचा प्रयत्न आहे की पक्षाने ही निवडणूक बूथमध्ये लढली पाहिजे, त्या दृष्टीने सगळं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. मला विश्वास आहे की अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी येईल.
देवेंद्रजी, बुलढाण्याच्या सभेत संजय राऊतांनी मोदीजींची तुलना जी आहे ती औरंगजेबाशी केली आज बोलताना.
संजय राऊत कोण आहे? तुम्ही संजय राऊत सारख्या माणसाबद्दल मला तुम्ही प्रतिक्रिया विचारता, माझी तर काय प्रतिमा ठेवा.
सर, रवी राणांनी तुमची दोनदा भेट घेतलेली आहे खासदार नवनीत राणांच्या उमेदवारीवर. भाजपमध्ये त्या प्रवेश करतील नवनीत राणा असं बोललं जातं. रवी राणांनी देखील या आठवड्यात दोनदा तुमची भेट घेतलेली आहे.
आजही भेट घेतली.
असं आहे की अमरावतीची जी जागा आहे ही भारतीय जनता पक्ष लढेल. जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल. नवनीत राणा तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत. नवनीत राणा पूर्ण पाच वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत. त्यांनी पाचही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे. पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते, त्यामुळे त्याबद्दल यापेक्षा अधिक मी काही सांगू शकत नाही.
हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर हर्षवर्धन पाटलांची
प्रचार सुरू केलेला आहे. अडसुळांनी प्रचार सुरू केलेला आहे. शिवसेनेचा गड आहे असं ते म्हणतायत.
असं आहे की शेवटी जिथे भाजपला सीट सुटेल तिथे महायुतीने भाजपचं काम करायचं आहे, जिथे शिवसेनेला सुटेल तिथे आम्ही त्यांचं काम करायचं आहे, जिथे राष्ट्रवादीला सुटेल तिथे आम्ही दोघांनी त्यांचं काम करायचं आहे.
हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली आहे.
काही राजी नाराजी असेल, बावनकुळे साहेब बोलतायत, मी बोलतोय, आमचे अन्य नेते देखील त्या ठिकाणी बोलतायत, परवा गिरीश महाजन देखील जाऊन आले. आमचा प्रयत्न आहे की सगळ्यांना एकत्रित ठेवलं पाहिजे.
देवेंद्रजी, आपला एक मोठा अनुभव आहे, आपल्याला काय वाटतं वंचितची आणि महाविकास आघाडीची आघाडी होणार?
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.